नमस्कार, मी सुभाष शेवतेकर, विवामार्टचा बिझनेस प्रमोटर म्हणून आहे. आज मित्रांनो, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील कासेगाव, pandharpur कासेगाव म्हणून गाव आहे, त्या कासेगावमध्ये गवळी नर्सरी या ठिकाणी आम्ही आलो आहे. गवळी नर्सरीचे डायरेक्टर माझ्यासमोर इथं आहेत, सुनीलराव गवळी. आज मित्रांनो, सांगायला खूप आनंद वाटतो की आत्तापर्यंत आपण रिझल्ट बघितले, ज्वारीचे बघितले, गव्हाचे बघितले, ऊसाचे बघितले, मक्याचे बघितले, सगळ्या प्रकारचे असे आपण बघितले होते. परंतु आज लक्षात घ्या, आपण जे काही आत्ता सांगत होतो, आज आम्ही हायटेक द्राक्ष नर्सरी या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बघितलं आणि त्यांच्या तोंडून जे आत्ता ऐकलेले, आम्ही सुद्धा अचंबित झालेलो आहे की आज इतके जबरदस्त रिझल्ट आपले आहे की आपण म्हणतो की भारतातली नंबर 1 कंपनी आपली आहे. तर आपण 2 मिनिटामध्ये फक्त त्यांच्या तोंडून ऐकूया त्यांना काय रिझल्ट मिळाला. सुनीलराव, नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्हाला काय अनुभव आला सर?
माझं नाव सुनील गवळी, pandharpur Kasegaon, Gawali hi tech nursery. तर त्याच्यामध्ये आपण ह्यांचं हे डेव्हलपर म्हणून एक प्रॉडक्ट वापरले आहे मुळीसाठी, रुटीसाठी. तर आता आम्ही मार्केटमध्ये भरपूर प्रॉडक्ट वापरली, भरपूर डेमोटेशन घेतले बरं का. पण ह्या प्रॉडक्टसारखा अप्रतिम रिझल्ट, म्हणजे अप्रतिम म्हणण्यापेक्षा जादूसारखा रिझल्ट आम्हाला मिळाला बरं का. आणि ह्याची पानाची लिप साईज, काळोखी आणि रुटीनचं वाढीचं प्रमाण हे आम्हाला अप्रतिम वाटलं बरं का. त्यामुळं आम्ही ह्याला साहेबांना विनंती करून सुद्धा बोलून घेतलं नर्सरी बघा खास. ओके.
तर तुम्ही आता याच्याबद्दल लोकांना, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना काय संदेश देणार विवामार्टच्या याच्याबद्दल?
आता हे हो, आपण हे सांगणार नाही डेव्हलपर वापरा, हे प्रॉडक्ट वापरा. अजून त्यांना त्यांचे बाकीचे पण प्रॉडक्ट आहेत बरं आपण वापरले, तर त्याचे पण आमचं डेमोटेशन चालू आहे सध्या. त्याचे पण रिझल्ट आम्हाला चांगला मिळाला आणि कंटिन्यू पुढे वापरणार आहे आता.
ठीक आहे सर. ठीक आहे सर, धन्यवाद.
Thank you.
बघितलं मित्रांनो, आज आपण बघितलं, हे बघा, हे त्यांनी किती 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 सुंदर या ठिकाणी रोप बनवलं बघा द्राक्षाचं. आज हे मित्रांनो रिझल्ट जो आहे अप्रतिम रिझल्ट त्यांना मिळाला असं त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या आत्तापर्यंत मला वाटतं जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून त्यांची नर्सरी आहे. किती वर्ष आले सर?
20 काम करतो.
20 वर्षापासून ते काम करतात. पण 20 वर्षामध्ये त्यांनी सांगितलं मला प्रथम असा रिझल्ट मिळाला. त्यांनी सुद्धा मोठ्या मोठ्या कंपनीसुद्धा सगळे प्रॉडक्ट्स वापरलेले, परंतु विवामार्टचे प्रॉडक्ट नंबर 1 मित्रांनो, म्हणून आपण सांगतो. विजय सर पण काम काम सांगतात की आज विजय सरांच्या माध्यमातून आपण बघितलं काय काय लोकांपर्यंत पोहोचलं. मित्रांनो, कासेगाव हे म्हणजे द्राक्षाचं माहेरघर आहे, लक्षात घ्या. कासेगाव हे द्राक्षाचं माहेरघर आहे. pandharpurपासून 20 किलोमीटरवरती आहे आणि त्या ठिकाणी हायटेक नर्सरी आहे, hi tech nursery, Gawali hi tech nursery. आणि त्या नर्सरीमध्ये मी आता बोलतो मित्रांनो. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा हे सगळं समजून घ्या आणि हे प्रॉडक्ट तुम्ही स्वतः वापरा आणि लोकांना वापरा सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय विवामार्ट.